तुम्ही नवीन आई आहे तर तुम्हाला ह्या गोष्टी 100% माहिती पाहिजे. या चुका करायच्या नाहीत, हे कम्प्लीट मिथ आहे. आपण म्हणतो ना, काही गोष्टी ऐकायच्या, काही गोष्टी नाही ऐकायच्या, तर ह्या व्हिडिओ डिस्कस झालेल्या 10 गोष्टी नवीन आईने कधीही ऐकायच्या नाहीत. कळलंय तुम्हाला? मी Shreya Shah, child birth educator and lactation consultant. माझ्या आयुष्याचं खूप सिम्पल मोटिव्ह आहे, we create happy families. एक हॅपी फॅमिलीसाठी सर्वात महत्त्वाचं काय असतो? कॉन्फिडन्स. आणि कॉन्फिडन्ससाठी महत्त्वाचं काय असतं? Right knowledge. नवीन आई म्हणून आपण खूप कन्फ्यूज असतो. आपल्यापैकी कोणीच असं नाही आहे ना ज्यांनी 15-20 बाळं मोठी केली आहे. आपलं बाळ पहिल्यांदाच आलं आहे किंवा दुसऱ्यांदाच आलं आहे. आपण काय म्हणतो, बाळाला काय कळतो, बाळ तर नवीन आहे ना, आपल्यालाच सगळं समजायला पाहिजे. नाही, आपण त्या बाळाबरोबर राहणं आपण पण पहिल्यांदाच करतोय. म्हणून आईने ह्या गोष्टी कंपल्सरी समजून घेणं महत्त्वाचं. पहिली महत्त्वाची गोष्ट, तुझी छातीची साईज खूप छोटी आहे, म्हणजे तुला तेवढं दूध कधीच येणार नाही जेवढं बाळाला पाहिजे. हे कम्प्लीट मिथ आहे. तुमच्या छातीची साईज किंवा ब्रेस्टची साईज डिसाईड करत नाही त्याच्या आतमध्ये किती दूध असेल. पण यस, छातीची साईज जर छोटी असेल तर ती भरते जास्त, कडक जास्त वेळा होते, लीक जास्त होते. कम्पॅरेटिव्हली छातीची साईज जर मोठी असेल तर ती खूप वेळा कडक होत नाही, कित्येक वेळा लूज राहते आणि उगीचच लीक पण होत नाही. म्हणजे काय, थोडक्यात तुमच्या बाळाला लागणारे जे दूध आहे ते दूध ज्या टाकीमध्ये सेव्ह होतं त्या टाकीची साईज वेगवेगळी असूच शकते. जर टाकी छोटी आहे तर पटकन भरेल, टाकी मोठी आहे तर पटकन नाही भरणार, पण त्याच्यात तेवढं दूध आहे जेवढं तुमच्या बाळाला पाहिजे. त्यामुळे काळजी करू नका. नंबर 2, नवीन आईने कधीही ब्रा घालायची नाही. ब्रा घातली तर निपल आतमध्ये जातील, ब्रा घातली तर तुम्हाला बाळाला दूधच पाजता येणार नाही, आणि जर तुम्ही ब्रा घातली तर तुम्हाला बाळाला दूधच पाजता येणार नाही. हे कसं काय शक्य आहे? सिम्पल आहे. आपली आई किंवा आजी जे आपल्याला हे सांगतायत त्या स्वतः ब्लाऊज घालून फिरायचं. म्हणजे थोडक्यात काय, ब्रेस्टला ती लोकं पण सपोर्ट करत होती. आपण गाऊन घालतो, टी शर्ट घालतो, फिडिंग कुर्ती घालतो, त्याच्या आतमध्ये ब्रेस्टला सपोर्टच राहत नाही. आणि ब्रेस्टचं वजन किती वाढलंय? तुम्ही जेव्हा आई झालाय तेव्हा तुम्हाला जाणवतं ब्रेस्ट जड लागतंय. ऑन अन ॲव्हरेज अर्धा किलो ते 1.5 किलोच्या मध्ये तुमच्या ब्रेस्टचं वजन वाढतं. त्या वजनामुळे होणारे काय, ते ब्रेस्ट लटकायला लागणार आहे, ब्रेस्ट सॅग होऊन जाणार आहे. त्यासाठी घालायची. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ब्रेस्ट जेव्हा लटकतात तेव्हा बाळ पिताना कच्चा कच्चा चावतं निपलला, कारण बाळाला असं वाटतं की मी या ब्रेस्टवरून घसरून जाणार आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुमच्या बॅकच्या पुढे 1.5 किलो वजन लटकतंय तेव्हा तुम्हाला अप्पर बॅकमध्ये दुखायचे चान्सेस खूप जास्त असतात. म्हणून ब्रा घातल्याने काही चुकीचं होत नाही. प्लीज तुमच्या न्यू मदरहूड किंवा आई झाल्यानंतरच्या जर्नीमध्ये तिसऱ्या दिवसापासून डिलेव्हरी नंतर तुम्ही ब्रा ही घातलीच पाहिजे.
तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुमच्या बाळाचा टाळू तुमच्या छातीला लागला तर तुमचं दूध कोरडं पडून जाणार आहे. हे कोणी सांगितलं तुम्हाला? तुमचं बाळ एक तर ते एवढं छोटं बाळ रडतंय, वळवळतंय, हलतंय, जमत नाही, कोणता ना कोणता भाग कुठे ना कुठे लागणार आहे की नाही? सी, पूर्वीच्या काळी कोणत्याही गोष्टीच्या मागे भीती लावायची पद्धत होती. थोडक्यात काय असतं, सायन्स काय म्हणतं, बाळाचा टाळूचा जो भाग असतो त्याला सॉफ्ट स्पॉट म्हणतात. त्या भागाला कोणताही जर्क, कोणताही पेन, कोणताही सडनली झटका लागू नये. कित्येकही वेळा आईची छाती कडक असू शकते आणि ती जर टाळूला लागली तर बाळाला दुखापत होऊ शकते. आता आईला कसं समजायचं टाळूला लागू नको देऊ? सांगून टाकलं टाळू छातीला लागला तर दूध बंद पडेल. मग आई बिचारी काय करते, ते पाजणं सोडून ते टाळूला प्रोटेक्ट करायच्या मागेच लक्ष देते. असं काहीतरी चुकीचं नाही करू आपण. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपण भीतीने पुढे जातो आणि भीती तुमच्या ब्रेस्ट मिल्कला कमी करू शकते, जे चांगलं नाही आपल्यासाठी. चौथी महत्त्वाची गोष्ट, नवीन आईने 24 तास फ्रंट झिपवाला गाऊन, त्याला 2 कवर, डोक्यावरती एक स्कार्फ, डोक्याला खूप सारं तेल लावून दिवसभर पेशंटसारखं बसायचं. कोणी सांगितलं तुम्हाला? आई बनण्याचा आनंद आहे ना तुम्हाला? माहिती नाही अजून, मला ते कळलेलं नाही आहे, मी स्वतः खूप जास्त कन्फ्यूज आहे. हे जर तुम्हाला होत असेल तर मी समजू शकते, पण खुश आहात ना बाळ आयुष्यात आले म्हणून? हां, तो आनंद आहे मला. आनंद फील कसा करायचा ते माहिती नाही, काळजी नका करू, ते करायला आम्ही शिकवू तुम्हाला. पण आत्तासाठी खूप महत्त्वाचं काय, पेशंट बनून जेव्हा तुम्ही आरशात बघता तेव्हा तुम्हाला कसं वाटतं? वा काय भारी पेशंट आहे ना मी, असं वाटतं का तुम्हाला? नाही वाटतं की नाही? व्यवस्थित आवरा, व्यवस्थित केस विंचरा, व्यवस्थित कपडे घाला, टी शर्ट ट्रॅक पॅन्ट घाला, कुर्ती लेगिंग घाला, फीडिंगचे कुर्ती घाला. दिवसभर गाऊन घालून फिरतो का आपण घरात? जर तुम्ही फिरत असाल तर बंद करा, नाही घालून फिरू. कित्येकही लोक मला म्हणतात, श्रेया तू किती छान दिसते. मग छान आवरा ना. तुमचे कपडे किती भारी आहे ते नाही डिसाईड करत, चेहऱ्यावरची स्माईल डिसाईड करतं. एक थोडंसं काजळ, थोडीशी लिपस्टिक, केस व्यवस्थित बांधलेले आणि एक मस्त स्माईल, खूप झालं आपल्याला चांगलं फील करायला. आणि हे तुम्ही केलंच पाहिजे. पाचवी महत्त्वाची गोष्ट, जर नवीन आईने व्यायाम करायला सुरुवात केली तर तुझं दूध गायब होऊन जाणार आहे. कसं काय गायब होईल? नवीन आईचं दूध असं गायब व्हायला लागलं तर देव काय करतोय वरती बसून? व्यायाम केल्याने तुमच्या बॉडीत सिरोटोनिन आणि ऑक्सिटोसिन हे फील गुड हॉर्मोन रिलीज होतात, ज्याच्यामुळे तुमचं दूध वाढतं, कमी नाही होत. व्यायाम केल्याने तुम्हाला पाठदुखी होत नाही, म्हणून तुम्ही फीडिंगला जास्त व्यवस्थित बसू शकता. व्यायाम केल्याने तुमच्या पोटाचा जो सेंटर मसल रप्चर झालेला आहे तो बरं व्हायला मदत होतो, त्यामुळे तुम्हाला अजून फर्म आणि फिट वाटायला लागतं. आणि व्यायाम केल्यामुळे तुम्हाला एक जाणीव राहते, चला बाबा मी स्वतःसाठी काहीतरी करतीये, जे तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं. नंबर 6, डिलेवरी झाल्यानंतर जर तुम्ही सेक्स किंवा फिजिकल रिलेशनशिप ठेवले तर तुमचा ब्रेस्ट मिल्क सप्लाय कमी होणार, असं काही नाही.
पण यस, 40 दिवस जोपर्यंत तुम्हाला ब्लिडिंग होतं आहे तर तोपर्यंत तुम्ही फिजिकल रिलेशनशिपमध्ये जाऊ शकत नाही. पण फक्त तेच आहे का आयुष्यात? एकमेकांना जवळ घेणं, हग करणं, किस करणं, फोरहेडवरती पप्पी घेणं, या किती गोड गोड गोष्टी आहेत आयुष्यातल्या. प्रेम आयुष्यात येणं आणि प्रेम आयुष्यात फील करणं यांनी आयुष्यात ब्रेस्ट फिडिंग कमी होईल का? नाही. तुमच्या ब्रेस्टला तर प्रेम कळतंय. प्रेम जेवढं जास्त बाळासाठी, नवऱ्यासाठी, फॅमिलीसाठी, स्वतःसाठी, तेवढं तुमचं दूध वाढतच जाणार आहे, कमी नाही होणार आहे. म्हणून त्या मिथमध्ये जाऊ नका. नंबर 7, नवीन आईने जर पातळ पातळ करून जेवलं नाही तर तिचं दूध पातळ नाही येणार. <coughs> बापरे, असं कसं काय होईल? म्हणजे काय तुम्ही चपाती भाजी खायला लागल्यानंतर घट्ट घट्ट तुकड्या तुकड्यामध्ये दूध निघणार आहे का? बघितलंय का अख्ख्या जगात कोणतीही बाई जो दूध लिक्विड न निघतं तुकड्या तुकड्यामध्ये निघालंय? नाही होत असं काय. कुचकरून खायची पद्धत अशासाठी होती, पूर्वीच्या काळी एका आईला 8-10 बाळं असायची. मग बसून आरामात खाण्या एवढा वेळ आहे का त्याच्याकडे? नाही आहे. मग चपाती भाजी वरण भात सगळं मिक्स करून कालवण करून दिलं की ती खाऊन टाकायची. एक एक वर्षाच्या गॅपला बाळं व्हायची. आपल्यासारख्या पिढीला जमणार आहे का 8-10 बाळं जन्माला घालायला? नाही श्रेया. इथे एक वरती फुल स्टॉप देणारे भरपूर लोक आहेत. खूप मुश्किलने अगदी इच्छा, अगदी will power लावून तुम्ही दुसरं पिल्लू जन्माला घातले तर त्यासाठी पातळ करून खायची काय गरज आहे? चपाती भाजी वरण भात बॅलन्स फूड घ्या, हे तुमच्यासाठी फार महत्त्वाचं. नंबर 8, जर बाळंतिणीने फ्रूट खाल्ले तर तिच्या बाळाला सर्दी खोकला होऊन जाणार. माझी सासूचा डायलॉग सांगू, होणार असेल तर होऊन जाऊ दे, बाळाला कळलं तरी पाहिजे माझी आई सगळं खाते आणि त्यातून बाळाला इम्युनिटी डेव्हलप होईल. माझी सासू तर दररोज रात्री 4-5 फ्रूट माझ्या शेजारी ठेवून झोपायची. का श्रेया, भूक लागली की हे खा, मला आवाज देऊ नको. भारी डायलॉग आहे की नाही माझ्या सासूचा. पण त्याच्यामुळे मी खूप इंडिपेंडंट आई झाले. मस्त फ्रूट खायचे, मजा करायचे, मस्त राहायचे. आणि मग सायन्स आहे जे तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. फ्रूट्समुळे तुम्ही दुधाची क्वालिटी सुधारते. दूध वाढण्यासाठी भरपूर गोष्टी आहेत जे घरचे देतात, पण दुधाची क्वालिटी सुधारणं हे पण तेवढंच जास्त महत्त्वाचं. त्यासाठी तुम्ही फ्रूट्स हे खाल्लेच पाहिजे. नंबर 9, बाळंतिणीने जर पोट बांधलं तरच फ्लॅट पोट होऊन जाणार, एकदम स्लिम ट्रिम आई. पोट बांधलं नाही तर पोट सुटणार आहे. <clears throat> सगळेजण आपापल्या आयांचे पोट बघा रे, त्यांनी सगळ्यांनी पोट बांधलेले आहेत. किती लोकांच्या आया फ्लॅट स्टमक आहे जरा कमेंटमध्ये लिहून सांगा मला. नाही नाही, ते इथून लटकतंय तिथून लटकतंय, कसं काय लटकलं मग ते?
पोट बांधल्याने पोट कमी नाही होत. पोट बांधल्याने पाठीला सपोर्ट मिळतो, त्यामुळे पाठ दुखी नाही लागत. पोट बांधल्याने पोट जे लटकतंय ते अजून लटकत नाही, त्यामुळे त्याचा फर्मनेस जेव्हा आपण व्यायाम करू तेव्हा तो ठेवायला मदत होते. म्हणून डिलिव्हरीनंतर 3 महिन्यापर्यंत पोट हे बांधलं पाहिजे, व्यवस्थित बांधलं पाहिजे, कॉटन बेल्टने बांधलं पाहिजे आणि ते जेवताना आणि झोपताना सोडून बांधलं पाहिजे. पण हे डोक्यात नका आणू की पोट बांधले म्हणजे फ्लॅट स्टमक होणार. पिक्चरमध्ये होतं आणि स्वप्नात होतं, रियालिटीमध्ये काही होत. 10वी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, अभ्यंग हे केलंच पाहिजे का? To be very very honest, मी स्वतः पुण्यात राहत आहे. भारतीय कल्चरमध्ये किंवा कित्येकही कल्चरमध्ये हेल्प अवेलेबल आहे. जर तुम्हाला करणं शक्य असेल तर कोमट तेलाने मसाज, आईच्या उटण्याने आंघोळ, त्याच्यानंतर कोमट पाणी अंगावर घेणं, ऊन घेणं, हे सगळं अभ्यंगाचा एक भाग आहे. हे तुमच्या हॉर्मोनल बॅलन्स आणि रिकव्हरीसाठी खूप जास्त मदत करतं. पण तुम्ही कधी विचार केला आहे, जर एखाद्याला ही मदत अवेलेबलच नसेल तर लोक तुम्हाला काय म्हणतात, ते चोळून माखून आंघोळ नाही घातली ना म्हणून तुला हे सगळे त्रास होत आहेत. असं काही नसतं. तुम्हाला माहिती आहे, लाड करवून घ्यायला पण ती अवेलेबिलिटी तर पाहिजे. जर तुम्हाला शक्य असेल तर अभ्यंग करा, मसाज घ्या, सगळं करा. पण शक्य नसेल तर प्लीज टेन्शन घेऊ नका. हे 10 मिथ किंवा या 10 गोष्टी नवीन आईला माहिती असल्या पाहिजे एक कॉन्फिडंट आई बनण्यासाठी. कळतंय का? हो. वळतंय का? हो. समजलं ना? या तुमच्या जर्नीमध्ये जर तुम्हाला माझी मदत पाहिजे असेल तर नक्की कनेक्ट व्हा on www.mydvija.com. Have a great time. Bye bye.